मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मराठी युवकभारती इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि भाग क्रमांक 2 मधील 7वा पाठ आहे manusbandhuya. manusbandhuya आणि लेखक आहेत प्रवीण दवणे. 1959चा त्यांचा जन्म आहे. आता आपण लेखक प्रवीण दवणे यांचा परिचय करून घेऊ प्रथम आणि नंतर manusbandhuya या पाठाचा अभ्यास करूया. लेखक प्रवीण दवणे लेखक, कवी, गीतकार, पटकथा लेखक व वक्ते म्हणून परिचित. पहा की लेखक तर आहेतच ते, त्यांनी काव्यलेखनही केलंय, गीतलेखनही केलंय, पटकथा लेखन केलेलं आहे. याचा अर्थ चित्रपटाची जी कथा असते ती कथा लेखन, त्यामध्ये संवाद असतात, ते लेखन केलेलं आहे, स्क्रिप्ट म्हणायचं त्याला. आणि वक्ते म्हणून सुद्धा महाराष्ट्रभर किंबहुना जगभर प्रसिद्ध आहेत प्रवीण दवणे. दिलखुलास, थेंबातलं आभाळ, अत्तराचे दिवस, सावर रे, गाणारे क्षण, मनातल्या घरात, रे जीवना हे ललित लेखसंग्रह आहेत. म्हणजे लहान लहान लेखांचा, ललित लेखांचा हा संग्रह, वेगवेगळे संग्रहांची नावं वाचली आपण. तसेच रंगमेघ, गंधखुना, आर्ताचे लेणे, ध्यानस्थ, भूमीचे मार्दव हे कविता संग्रह देखील त्यांचे खूप प्रसिद्ध झालेले आहेत. प्रश्नपर्व हा वैचारिक लेखसंग्रह प्रसिद्ध आणि याच लेखसंग्रहातला आपला हा पाठ आहे. दिलखुलास, थेंबातलं आभाळ, सावर रे, लेखनाची आनंद यात्रा, वय वादळ विजांचं हे विशेष गाजलेले कार्यक्रम. ते वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा सादर करत असतात आणि हे कार्यक्रम खूप गाजलेले आहेत. पहा, इंटरनेटवर तुम्हाला यासंबंधी अधिक माहिती नक्कीच मिळेल प्रवीण दवणे यांच्या कार्यक्रमाच्या संदर्भात. सर्वोत्कृष्ट वाङ्मयाच्या महाराष्ट्र राज्य पुरस्काराने 5 वेळा सन्मानित, म्हणजे सर्वोत्कृष्ट वाङ्मय लेखन जे आहे ते सर्वोत्कृष्ट असं 5 वेळेला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे साहित्याच्या संदर्भातला. त्याचप्रमाणे गदिमा प्रतिष्ठान पुणे या संस्थेचा चैत्रबन नावाचा पुरस्कार आहे, तो सुद्धा यांना मिळालेला आहे. तसेच मास्टर दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानचा शांता शेळके सरस्वती पुरस्कार आणि अन्य अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित झालेले आहेत.
आता आपण पाहूया या पाठाचा थोडक्यात परिचय घेऊया आपण सारांश रूपात. प्रस्तुत पाठ प्रश्नपर्व या वैचारिक लेखसंग्रहातील आहे. संवाद हा माणूसपणाचा धर्म आहे. माणूस एकटा राहू शकत नाही, जगू शकत नाही, तर संवाद मानवतेचाच हा एक मोठा धर्म आहे. संवादाबरोबरच आज आवश्यक आहे तो मने एकमेकांना सुसंवादाने जोडण्याचा ध्यास. आज माणूस माणसाबरोबर जो संवाद करतो तो अतिशय तकलादू स्वरूपाचा आहे. म्हणूनच लेखकाने सुसंवादाने मन जोडण्याचा ध्यास घेतलेला आहे आणि संवाद हा माणूसपणाचा धर्म मानलेला आहे आणि ते या पाठात आपल्याला सांगितलंय. मोबाईल इंटरनेटच्या जमान्यातील आजच्या पिढीचा प्रत्यक्ष संवाद तुटत चालल्याची खंत या पाठात व्यक्त झाली आहे. खंत, दुःख व्यक्त केलंय लेखकाने, दुःख व्यक्त केलंय. कशासाठी दुःख व्यक्त केलेलं आहे? तर आजच्या काळात मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, इंटरनेट अनेकांना उपलब्ध झालेलं आहे. अशी ही पिढी, आजची तरुण पिढीच नव्हे तर मध्यमवयीन आणि वृद्धांच्याही हातात मोबाईल आलेले आहेत. पण प्रत्यक्षात चित्र काय दिसतंय? गावाकडे आजी आजोबाला भेटायला गेलेले नातवंड आणि सर्वजण आपापला मोबाईल घेऊन आरामात बसलेले आहेत. प्रत्यक्ष संवाद न करता केवळ यंत्र हातात घेतल्यामुळे प्रेमाचा संवाद, स्नेहाचा संवाद तुटत चाललेला आहे. माणूस माणसापासून दुरावत चाललेला आहे. ही खंत या पाठात लेखकाने व्यक्त केली आहे. केवळ यंत्रसंवादापेक्षा प्रत्यक्ष माणूस बांधणाऱ्या हृदय संवादाचा आग्रह धरणारा हा पाठ वर्तमान स्थितीत अंतर्मुख करणारा आहे. अंतर्मुख करणारा आहे याचा अर्थ आपण स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायला हवा, आपण चिंतन करायला हवं या पाठातून की केवळ यंत्रसंवाद उरलाय, माणसाचा माणसाशी यंत्राच्या माध्यमातून होणारा संवाद उरलेला आहे. प्रत्यक्ष माणूस मात्र त्यातून बांधला जात नाही. माणूस बांधणं याचा अर्थ मन मनाशी बांधणं. माणूस माणसाशी जोडला जात नाही, हृदयाचा हृदयाशी संवाद होत नाही, आत्म्याचा आत्म्याशी संवाद होत नाही. हे या लेखकाने या पाठामध्ये मांडलेलं आहे. यंत्रसंवाद सोडून मन जोडली पाहिजेत, माणूस बांधला पाहिजे, माणुसकी सांधली पाहिजे, हे इथे लेखकाने मांडलेलं आहे. चला तर आपण आता पाहूया लेखक काय म्हणतात पाठामध्ये. न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागे पडून न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळीज न ओलावणारा काळ आला आहे. आता कोणता काळ आला आहे? तर खूप बोललं जातं, शब्द फेकले जातात, बडबड केली जाते, पण त्यामध्ये ओलावा नाही आहे, भावनेचा ओलावा नाही आहे. जुन्या काळामध्ये जेव्हा यंत्र नव्हतं, मोबाईल नव्हता किंवा भौतिक प्रकारची साधनं नव्हती, यंत्राचं सुख नव्हतं, वेळ वाचवणारी साधनं नव्हती, तेव्हा माणूस माणसाशी जोडला होता. माणूस माणसाशी बोलत जरी नसेल शब्दाने, पण त्यांचा मनाचा मनाशी संवाद होता आणि अतिशय संवेदनशील अशी लोकं होती. पण आज मात्र काळीज कोरडं असणारा काळ निर्माण झाला आहे. काळजाला ओल नाही असा मनुष्य निर्माण झालेला आहे. कारणं अनेक आहेत आणि त्याची कारणं खूप आहेत, पण मला जाणवणारं मुख्य कारण, लेखकाला कोणतं कारण जाणवलंय त्यामागे ते आपण पाहूया. लेखक म्हणतात, माणूस मिथ्या सोनं सत्य. मिथ्या म्हणजे खोटं आहे. आजकाल खोटं काय झालेलं आहे, भासमय काय झालेलं आहे, माणूस. आणि सोनं मात्र सत्य आहे, भौतिक गोष्टी सत्य आहेत, सोनं नाणं पैसा अडका हे सत्य झालेलं आहे, माणूस खोटा ठरलेला आहे आजच्या काळात. आणि हे तत्वज्ञान आरपार बिंबवलं गेलेलं आहे. हेच तत्वज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे बिंबवलं जात आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो. म्हणजे गरीब लोकांना पाहिलं की असं वाटेल, कदाचित गरिबांनाही वाटेल आपल्याला पैसा मिळाला की आपण सुखी होऊ, असा निष्कर्ष येऊ शकतो. पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ शकते. आंतरिक दारिद्र्य निर्माण होणे याचा अर्थ माणसाच्या मनाचं दारिद्र्य, माणसाच्या आत्म्याचं दारिद्र्य. मनुष्य मनाने दरिद्री होऊ शकतो, त्याला पैसा मिळेल पण तो मनाने दरिद्री होऊ शकतो. आणि ही दक्षता मात्र घेतली पाहिजे. याची दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही आणि खरोखर दक्षता घेतली नाही. केवळ मार्केटिंग म्हणजे एखाद्या वस्तूला बाजारात विक्रीयोग्य बनवायचं आहे त्याच्यासाठी केलेला यशस्वी प्रचार म्हणजे मार्केटिंग. मग आजचा काळ जो आहे केवळ मार्केटिंगचा आहे. मार्केटिंगची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे, मग त्यामध्ये माणुसकीसुद्धा विकून टाकलेली आहे. ही दक्षता घेतलेली नाही आहे माणूसपण जपण्याची, केवळ मार्केटिंग. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार? पहा किती छान छान सुंदर भावना सांगितलेल्या आहेत माणसाच्या. प्रेम, माया, वात्सल्य याशिवाय खरं तर माणूस जगू शकत नाही. इतक्या महत्त्वाच्या बाबी आहेत. आणि संवाद, सुसंवाद तर उरलेलाच नाहीये. या भावना जर नसतील तर कोरडा माणूस काय कामाचा, असा प्रश्न आहे. आणि पहा रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, तुटे वाद संवाद तो हितकारी, जिथे वादविवाद मिटून जातील आणि सुसंवाद घडेल असा संवाद केला पाहिजे. एकमेकांशी नातं जोडलं पाहिजे. प्रेम, माया, वात्सल्य या भावनांना खूप महत्त्व आहे. भावनेवर का जगता येणार असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जगात निर्माण झाला. आजच्या काळातली ही मुलं, आजच्या काळाची ही पिढी भावनेवर का जगता येणार आहे असे प्रश्न विचारतात. केवळ भौतिक सुखाच्या मागे जाणं आणि पैसा कमावणं याच्या मागे धावणारा वर्ग निर्माण झालेला आहे. पैशाच्या पाठी पळणारा वर्ग, घड्याळाच्या मागे, घड्याळाच्या काट्यावर धावायचंय आणि पैसा कमवायचा आहे असा एक वर्ग निर्माण झालाय. तो विचारतोय, भावनेवर का जगता येणार आहे? या वर्गाच्या हातात प्रसारमाध्यम होती, उद्योगधंदे होते. म्हणजे हा जो वर्ग आहे जो विचारतो भावनेवर काही जगता येत नाही, भौतिक सुखाच्या मागं जाणारे, त्यांच्या हातात प्रसारमाध्यमं आहेत, उद्योग व्यवसाय आहेत. सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं त्याप्रमाणे या मंडळींनी गेल्या 25 वर्षात साऱ्या जगाचं एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं, जिथं पैसा बोलतो मन मात्र मुकं राहतं. पहा किती सुंदर वाक्य टाकले, जिथं पैसा बोलतो पण माणसाचं मन मात्र मुकं राहतं. तुम्ही पाहिलेला आहे बाहुल्यांचा खेळ, कठपुतली म्हणतात त्याला हिंदीमध्ये, की त्याच्या हातामध्ये दोऱ्या असतात आणि छोट्या छोट्या बाहुल्या त्याच्या हाताच्या हालचालीप्रमाणे त्या हालचाल करतात. म्हणजे सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं तसं ह्या मंडळींनी, कोणते जे भौतिक सुखाच्या मागे लागणारे मंडळी आहेत त्यांनी हे जग आहे, हे जग म्हणजे एक मॉल निर्माण केला आहे. मॉल की जिथे सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतात आणि केवळ खरेदी विक्रीचा व्यवहार, भावना शून्य व्यवहार तिथे होतो, जिथे फक्त पैसा बोलतो आणि माणसाचं मन मात्र मुकं राहतं. पहा पुढे लेखक काय म्हणतात, एकदा पैशानेच जगता येतं, पैशासाठीच जगायचं असतं, हाच जगण्याचा उद्देश झाला की मग शिक्षण पैशासाठीच होतं. पहा हे सगळ्यात महत्त्वाचं इथे कृती येते. पहा, एकदा पैशाने जगता येतं, पैशासाठी जगायचं असतं, हा जगण्याचा उद्देश झाला तर व्यवहाराचं स्वरूप कसं होतं, काय होईल व्यवहार? मग शिक्षण सुद्धा पैशासाठीच. जसं आजकाल तुमच्याही मनामध्ये आहे की शिक्षण घ्यायचं, नोकरी मिळवायची, ज्ञान घेण्यासाठी शिकायचंय हा दृष्टिकोन उरलेला नाहीये. ज्ञान घ्यायचं, एक माणूसपण जपायचं, एक चांगला नागरिक व्हायचं, उत्तम संस्कार मिळवायचे, हा दृष्टिकोन कुठेतरी हरवलेला आहे. शिक्षण घ्यायचं केवळ व्यवसाय किंवा नोकरी करण्यासाठी किंवा पैसा कमावण्यासाठी हा दृष्टिकोन निर्माण झालेला आहे. आणखी काय काय पैशाने जगता येते याचा उद्देश, मग काय स्वरूप झालंय? सजणं, धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिर यांचीही दुकानं होतात.
पहा, या सगळ्या जिथेही भावभावना पण आहेत, पण ती भावना सुद्धा विकण्याची वेळ आलेली आहे. सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिराचं पण दुकान केलेलं आहे. तुम्ही देऊळ चित्रपट पाहिला, त्या चित्रपटामध्ये पहा, देऊळ नावच ते दिलेलं आहे मंदिर, की त्याचा सुद्धा व्यवसाय केलेला आहे, देवाचा मंदिराचा सुद्धा व्यवसाय केलेला आहे. त्याची दुकानं होतात की जिथं फक्त खरेदी विक्री आहे. मग दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते, केवळ पैशाचा व्यवहार, देवाणघेवाण तिथे होणार आहे. तिथे संवाद नसतो, संवादाला काही महत्त्व नाही आहे. तिथे असतो तो फक्त खरेदी विक्रीचा व्यवहार, पैशाच्या सहाय्याने होणारा. आता हीच लागण कुठे पोहोचलेली आहे? हीच दुकानाची लागण बाहेरून आत सरकली, आत म्हणजे कुटुंबात आली. बघता बघता घरही अबोल झाली, घरही त्याप्रमाणे, घरामध्ये नात्यांचे व्यवहार सुद्धा अशा प्रकारे विनिमयाच्या स्वरूपात, व्यवहाराच्या स्वरूपात झालेले आहेत. पहा, आई वडील यांच्या स्पर्शातून जाणवणारं वात्सल्याचं उबदार घर आर्थिक हव्यासाच्या बुलडोझरखाली भुईसपाट झालं आणि तिथं बांधला गेला नात्याचा एक चकचकीत काच महाल. पहा, आता इथे एक प्रतिमा आलेली आहे की वात्सल्याचे उबदार घर, आई वडील मुलं आजी आजोबा यांच्यामध्ये किती प्रेमाचं नातं आहे आणि ते उबदार घर म्हटलेलं आहे. ही बाहेरच्या दुकानाची लागण घरातही गेली आणि मग घरंसुद्धा अबोल झालेली आहे. आई वडील आजी आजोबा मुलं यांच्यामध्ये वेगवेगळे संघर्ष असतील किंवा आर्थिक हव्यासाच्या पाठीमागे धावणारं ते कुटुंब असेल, मुलाबाळांकडे दुर्लक्ष झालेलं असेल आणि आर्थिक हव्यास, हव्यास म्हणजे लोभ, फक्त पैसा कमवायचा, हा मोठा बुलडोझर आहे. तुम्ही पाहिलेला आहे बुलडोझर, रस्त्यावर खडी दाबण्यासाठी किंवा माती दाबण्यासाठी लोखंडी यंत्र आहे ते. भुईसपाट झालं प्रेमाचं घर, भुईसपाट झालं, जिथे फक्त भिंती उरल्या, फर्निचर आहे पण माणसा माणसामध्ये संवाद नाही. आणि तिथं एक प्रकारचा काचेचा महाल बांधला गेलेला आहे, चकचकीत काच महाल. आणि मग इथे माणूस दिसत नाही, माणूस दिसत नाही. माणूस होता, एकेकाळी होता, पण आता जाणवत नव्हता. ओठ हलत होते पण साथ पोहोचत नव्हती. म्हणजे वरवर शब्द आहेत, बोललं जातंय ओठातून, पण अंतरंगातली साद नाहीये, प्रेमाची हाक नाहीये. ज्या पिढीनं उत्कट नात्यांचे दुथडी भरलेले काठ अनुभवले, आता जुनी पिढी, या पिढीने खूप नातेसंबंधांचा आनंद घेतलेला आहे. दुथडी भरलेले काठ, अतिशय प्रेमाने राहिलेली लोक, जवळचीच आसपासची सगळी नातेवाईक असतील, लांबची जवळची, शेजारी पाजारी, अतिशय आनंदाने राहिलेली ही मागची पिढी. ती पिढी काठावरच फेकली गेली, बाजूला फेकली गेली. 5-6 रूमच्या घरामध्ये राहणाऱ्या आजी आजोबा एका कोनाड्याच्या खोलीमध्ये पडलेले आहेत.
प्रेमाचा आणि संवादाच्या अभावाने अबोल झालेली आणि लवकरच त्यांच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, मागच्या आठवणीत जगणारी, भूतकाळावर जगणारी ही पिढी काठावर फेकली गेलेली आहे. त्यांनी मात्र नात्यांचे दुथडी भरलेले काठ अनुभवलेले होते. डोळ्यात खिन्न अश्रू, खिन्न दुःखी, खूप दुःखी आहे ते, डोळ्यात खिन्न अश्रू आणि काळजात क्रंदन. क्रंदन करणं म्हणजे फक्त रडणं, डोळ्यात रडू येणं किंवा आक्रोश करणं, हे करत ती फक्त पाहत आहेत नवीन पिढीकडे. काळजात क्रंदन घेऊन फक्त बघत राहिली. काय बघतायत, हे काय घडतंय, म्हणजे पहा पुढची पिढी काय करते, ही माणसं का करतायत असं, माणसं असं का वागतायत, शिक्षणाचं असं काय होतंय, वृत्तपत्र समाजाला कुठं नेत आहेत, कोसळत कोसळत अजून ही सारी पडझड कुठपर्यंत जाणार आहे. पहा बरं, वृत्तपत्र उघडलं की विधायक बातम्या थोड्या आणि मनावर काहीतरी वेगळा परिणाम करणाऱ्या, मनाला मूल्य हरवलेलं काहीतरी शिक्षण देणाऱ्या वर्तमानपत्रातल्या बातम्या पाहिल्या की मनाला खूप वाईट वाटतं, मनाला खंत वाटते. समाज कुठं चाललेला आहे, शिक्षणाचं असं काय होतंय, बोर्ड परीक्षा आलेली आहे आणि पालक मुलांना कॉप्या द्यायला येत आहेत, शिक्षणाचं असं काय होत आहे, किती भयानक आहे, माणसं असं का वागत आहेत, माणूस माणसाला का विसरलाय. बहिणाबाईंनी पण म्हटलेलं होतं, असं प्रश्न विचारलेला आहे, माणूस असा का वागत आहे. खूप मोठे प्रश्न आहेत लेखकाने मांडलेले पहा. आणि इतका कोसळत चाललाय, मानवी मूल्य पायदळी तुडवलेली आहेत की जी इतिहासामध्ये तुम्ही अभ्यासले, दुसऱ्या महायुद्धामध्ये हिरोशिमा, नागासाकी या जपानच्या शहरांवर बॉम्ब टाकला. कुठे गेली माणुसकी, कुठे गेलं मानवतेचं मूल्य? सगळी पडझड पडझड होत आलेली आहे. आणि लेखकाला प्रश्न पडलाय, ही पडझड आता कुठपर्यंत खाली जाणार, आणखी किती खालावणार आहे मानवतेचं हे मूल्य? याचा पोखरणारा भुंगा घेऊन 70-75ची मन कातर होत राहिली. मन कातर होणे, खूप भयभीत होणे, घाबरणे अशा अर्थाने. ही 70-75ची वयाची जी माणसं आहेत ती किती घाबरलेली असतील, मनात किती भुंगा पोखरत असेल की आजच्या पिढीचं काय चाललंय हे. नैतिक मूल्य हरवलेलं आणि संस्कार हरवलेली ही पिढी, संवाद नसणारी ही पिढी, माया, ममता, प्रेम यापासून दुरावलेली ही पिढी, आणि एवढंच नव्हे तर फक्त पैसा हेच नातं मानणारी पिढी. हे पाहून या वयोवृद्ध लोकांचं मन किती दुःखी होतंय. अर्थात त्यांना काय वाटतंय याकडे लक्ष द्यायला दुकानरूप जगाला पैशानंच सुख खरेदी करायला निघालेल्या घराला वेळच कुठे होता. हे सगळ्यात महत्त्वाचं काय की या वृद्ध व्यक्तींचं जे दुःख आहे ते पाहायला या दुकानाला, जग म्हणजे मॉल झालंय, या दुकानाला जगाला कुठं वेळ आहे? पैशानं सुख खरेदी करता येतं ना, मग पैशाने सुख खरेदी करायला निघालेलं घर आहे, त्यांना कुठं वेळ आहे या म्हाताऱ्या व्यक्तींच्याकडे लक्ष द्यायला. पहा, तरुण चाकं धावत होती, तरुण चाकं धावत होती घड्याळाच्या काट्याप्रमाणे पैशाच्या पाठीमागे, आणि म्हातारे मात्र पाय काठावर थरथरत उभेच होते. आणि म्हातारे मात्र तरुणाईच्या बरोबर धावू शकत नाहीयेत, पैशांच्या मागे तर अजिबात नाही, आणि काठावर उभे आहेत, पाय थरथरत आहेत. कशासाठी? तर पहिले तीराचे नाव येईल म्हणून. काही कुटुंबामध्ये वृद्ध व्यक्तींचे इतके हाल आहेत की म्हणतात, परमेश्वरा लवकर ने बाबा, सुटका कर, यातून पहिले तरी घेऊन जा. वाट पाहत आहेत शेवटच्या श्वासाची. पहा लेखक काय म्हणतात आणखी, संवादाचं मूल्य तुडवणाऱ्या या काळात, संवादाचं मूल्य तर तुडवून टाकलेलं आहे पायदळी, संवेदनांचे निरोप समारंभ साजरे होऊ लागले. पहा किती सुंदर म्हटलेलं आहे लेखकाने वाक्य की संवेदनांचे निरोप समारंभ म्हणजे निरोप कुणाला दिला जातोय तर संवेदनांना, ज्या चांगल्या भावभावना आहेत त्यांना निरोप दिला जातोय, संवेदनांचा त्याग केला जातोय, म्हणजे संवेदनांचे निरोप समारंभ साजरे होऊ लागले. संवादाचं मूल्य पायदळी तुडून गेलेलं आहे. घर, शाळा, मंदिरं ही समाजाची आशास्थानं होती. पहा, मूल शाळेमध्ये येतंय, सुरुवातीला घरामध्ये राहतं, मग शाळेमध्ये येतं आणि मग त्याच्या विकासाला सुरुवात होते, तो एक चांगला नागरिक घडतो. ही समाजाची आशास्थान आहे आणि मंदिरं सुद्धा. आता हे जे वाक्य आहे ते लक्षणा शब्दशक्ती आहे, त्याच्यामध्ये हे लक्षात ठेवा. घर, शाळा, मंदिरं ही समाजाची आशास्थानं होती, लक्षणा शब्दशक्ती, की इथे चांगला नागरिक घडतो, चांगला माणूस घडतो, सगळं संस्कारांची ही सर्व प्रकारच्या संस्कारांची ही खरी तीन केंद्र आहेत, घर, शाळा, मंदिर, परिसर वगैरे. पण या काळात घर म्हणजे चार घटकांचा निवारा. पहा आजच्या काळात घर काय झालेलं आहे तर चार घटकात फक्त संध्याकाळी झोपायला येण्यापुरता आणि पोटाला खाण्यापुरता इतकाच निवारा हा घर म्हणून राहिलेला आहे. पुन्हा पोटार्थी आकाशात उडून उडून थकून भागल्यावर टेकायला येणारा लॉज, लॉजमध्ये जसं राहतात की नाही काही काळापुरतं, तसंच आहे. पोटार्थी माणूस म्हणजे पोटा पाण्यासाठी पैसे कमवायला जाणारा माणूस आकाशात उडून उडून थकून म्हणजे खूप धावधाव करतो, दिवसभर काम करतो, व्यवसाय करतो आणि आराम करायला रात्री टेकायला लॉजवर येतो. एवढंच काय ते घर उरलं, एवढंच घर उरलेलं आहे लॉजिंग बोर्डिंग सारखं.
वडील 6-8 महिने दौऱ्यावर. एखाद्या कुटुंबात पहा उदाहरण, वडील 7-8 महिने घराच्या बाहेर आणि जर घरात आले की काय घडतंय ते पाहूया आपण. घरात आले की सारखे फोनवर, कारण कामाच्या संदर्भाने त्यांचे फोन असणार आहेत. आई पण कामावर आहे, ती पण कामाला जाते. घरी आली की सिरियल बघण्यात मग्न, आणि जी कामाला नसेल, बाहेर कामाला गेली नाही तरी पण ती गृहिणी पण घरी सिरियल पाहण्यामध्ये मग्न. मुलं पळतायत या क्लासमधून त्या क्लासमध्ये प्रश्नपत्रिकांचे गठ्ठे सोडवत. पहा एका कुटुंबाचं, चौकोनी कुटुंबाचं उदाहरण घेऊ. वडील सारखे फोनवर, आई आली की टीव्हीवर, आणि मुलं मात्र या क्लासमधून त्या क्लासमध्ये अभ्यास आणि प्रश्नपत्रिका वेगवेगळं कामं करत ते पळत आहेत. संवाद कुठला? ह्यांच्यात कधी संवाद होणार? पहा त्यांच्यामध्ये संवाद कोणकोणता होतो की बदलत्या जीवनशैलीमुळे काय झालेलं आहे की पालक आणि मुलांचे संवाद पहा. फी भरायला पैसे हवेत, मुलं एवढंच मागतात फी भरायला, किंवा पॉकेट मनी हवी आहे खर्चायला, किंवा पालकांकडे मागणी करतात हॉटेलमध्ये जाऊया एन्जॉय करायला, अशा अर्थाने हॉटेलमध्ये जाऊया, किंवा पुष्कळ दिवसात चायनीज खाल्लेलं नाही, पुष्कळ दिवसात चायनीज खाल्लेलं नाही ते खायला जाऊया हे मागतात. गधड्या इतके पैसे ओतले तरीही 89%. पालक म्हणतायत मुलाला की मी तुझ्यासाठी एवढे पैसे खर्च केले पण तरीही तुला फक्त 89% मार्क मिळाले, हे असं रागवतात पालक. नंतर न्यूयॉर्कची CD आणायची आहे, नवनवीन प्रकारच्या ज्या CD असतात गाण्याची वगैरे चित्रपटाची, ती आणायची. हे किंवा या चेहऱ्याची वाक्य, याला काही चेहराच नाही आहे, बिन चेहऱ्याची म्हणूया आपण, यामध्ये कुठलीही भावना नाही, फक्त व्यवहार, हे हवं ते हवं, हे नको ते नको. याला संवाद म्हणणार का? याला संवाद म्हणता येत नाही. म्हणूनच लेखक म्हणतात आत्म्याची साध असते तोच संवाद, ती नसेल तर तो गोंगाट, फक्त कलकलाट, फक्त बडबड, व्यर्थ व्यर्थ शून्य. आत्म्याची साध मनाचं मनाशी बोलणं पाहिजे, मनापासून पाहिजे, प्रेमाचं पाहिजे, ती आत्म्याची साध असते, तो खरा संवाद असतो. ती नसेल तर तो केवळ फक्त गोंगाट, गडबड, गोंधळ असतो. इथपर्यंत आपला अर्धा पाठ झालेला आहे. पुढील भागामध्ये आपण उर्वरित पाठ अभ्यासणार आहोत. या भागावर कोणत्या प्रकारचे स्वमत येऊ शकतात ते आपण पाहूया. आता इथे स्वमत दिलेलं आहे 1 नंबरचं, पैसा हे साधन आहे साध्य नव्हे, हे विधान पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. दुसरं स्वमत आहे, मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा. नंतर अभिव्यक्तीसाठी 2 दिलेले आहेत प्रश्न. इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता, ओठ हलत होते पण साथ पोहोचत नव्हती. या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा अभिव्यक्तीसाठी. नंतर दुसरं दिलेलं आहे, संवादाचा अभाव असलेल्या मानवी जीवनाचे भाकीत तुमच्या शब्दात व्यक्त करा. अशा प्रकारे अभिव्यक्तीचे हे दोन प्रश्न दिलेले आहेत. उर्वरित पाठ आपण पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अभ्यासूया. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इयत्ता 11वी 12वी या दोन्ही वर्गांचे मराठी, अर्थशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, सहकार या विषयांचे व्हिडिओ लेक्चर क्रमाने पोस्ट केलेले आहेत. तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन जरूर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.